हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुपच्या वतीनं हिंदू गर्जना चषक या कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं आणि त्याच अनुषंगाने आपल्यासोबत बोलण्यासाठी पुनीत बालन ग्रुपचे अध्यक्ष पुनीत बालन आणि या अ, हिंदू गर्जना जी स्पर्धाचे आयोजक जे आहेत धीरज घाटे आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. कुस्ती स्पर्धेचा राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचं आपण आयोजन केलेलं आहे, काय सर?
नाही, आनंद आहे की पुण्याच्या मध्यभागीत कुस्ती अनेक वर्षापासून चालू असायची, कुठेतरी आता थोडी आउटडेटेड सारखं होईल, पण ह्या स्पर्धेच्या माध्यमातून परत कुस्ती पुण्यात जागरूक करायचं काम आम्ही करतोय. राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आहे आणि ह्याच्यात पंचेचाळीस लाख अधिक बक्षिसं आपण जाहीर केले, ज्याच्यात प्रथम जो विनर आहे खुल्या गटात त्याला थार आहे, महिलांच्या गटात जे आहे त्यांना ई बाईक आहे, कुमार गटातल्या मुलांना सायकल आहे आणि वीस ते बावीस लाख रुपये ही कॅश प्राईज आहे. तर अशी ही स्पर्धा आपण नियोजन केलं आहे सात आठ नऊ फेब्रुवारीला एस पी कॉलेजच्या मैदानावर. आणि आतापर्यंत सहाशे जे आहेत पैलवान त्यांनी त्याच्यात सहभाग होणार ह्याची त्यांनी हे इंटेंट दाखवलं आहे. आणि ही स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीने, कुठलेही गालबोट लागणार नाही त्या पद्धतीने ही स्पर्धा आम्ही आयोजन करणार.
स्पर्धेच्या उद्घाटनासाठी कोण कोण येणार?
स्पर्धेच्या उद्घाटनासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, तसंच राज्याचे मंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि राज्याचे क्रीडा मंत्री दत्ता मामा भरणे यांच्या हस्ते ही स्पर्धेचे उद्घाटन सात तारखेला संध्याकाळी सायंकाळी होणार आहे. आणि या तीन दिवसात अनेक राजकीय लोक, दिग्गज, कला क्षेत्रातले असतील, कलाकार असतील, हे वेगळ्या समाजातले जे क्षेत्रातले लोक, हे सगळे येऊन या स्पर्धेला हजेरी लावणार आहेत.
यामध्ये तीन नवोदित कुस्तीपटूंना तुम्ही शिष्यवृत्ती देण्याचंही जाहीर केलेलं आहे, हे याचा क्रायटेरिया कसा असणार?
ह्याची आता एक कमिटी होईल आणि ह्या स्पर्धेतून एक महिला आणि एक कुमार गट आणि एक खुल्या गटातला जो स्पर्धक असेल, जे कुस्ती मल्ल असेल, ह्यांना आम्ही दत्तक किंवा स्पॉन्सरशिप म्हणू किंवा शिष्यवृत्ती म्हणू की हे देणार आहे. ह्याचं मागचा हेतू हेच आहे की त्याच्या टॅलेंटवर आम जे आहे कमिटी असणार, टेक्निकल कमिटी असणार, हे बघणार. कारण ह्यांना देण्याचं कारण हेच आहे की भविष्यात ह्या तिन्हीपैकी एक जण भारतासाठी मेडल आणावी, हीच आमची अपेक्षा आहे. राज्यासाठी मेडल आणावी, भारतासाठी आणावी, म्हणून या वर्षी आपण तीन, पुढच्या वर्षी वाढवू अजून त्याच्यात.
अ, सर काय सांगाल, कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे, किती स्पर्धक सहभागी होणार आहेत, किती महिला सहभागी होणार?
राज्यातली मला असं वाटतं की मातीमधली भव्य दिव्य अशी स्पर्धा ही पुणे शहरामध्ये ही पहिली असेल की जी महाराष्ट्र केसरीच्या नंतर तातडीने होते. आणि याच्यापूर्वी सुद्धा आपण अशा पद्धतीने स्पर्धा घेतल्यात, पण ह्या वर्षीचं स्पर्धेचं वैशिष्ट्य असणार आहे की किमान सहाशे सातशे स्पर्धक हे या स्पर्धेमध्ये सहभागी होतील. एक पुणेकरांना मोठी पर्वणी आहे, कुस्तीचा थरार जो खऱ्या अर्थाने पाहायला मिळणार आहे. आणि मी या निमित्ताने आपल्या माध्यमातून पुणेकरांना आवाहन करतो की आपण खूप मोठ्या संख्येने ही स्पर्धा पाहण्यासाठी आणि कुस्तीचा आनंद लुटण्यासाठी हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुपच्या माध्यमातून हिंदू गर्जना चषक ही जी राज्यस्तरीय स्पर्धा आयोजित केली यासाठी मी आपल्याला आग्रहाने निमंत्रण देतो.
साधारणतः किती प्रेक्षक या ठिकाणी येणार आहेत?
दहा हजार प्रेक्षक बसतील अशी व्यवस्था आपण या स्पर्धेच्या निमित्ताने केलेली आहे. म्हणजे अनेक जणांची आसन व्यवस्था केलेली आहे, स्टेडियम केलेलं आहे, मातीचा आखाडा आहे, त्याच्या भोवताली आपण काही खुर्च्यांची आसन व्यवस्था केलेली आहे. एक अत्याधुनिक असं सर्व त्या ठिकाणी यंत्रणा लावलेली आणि खूप मोठ्या प्रमाणात याला प्रतिसाद मिळेल.
नुकतीच महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडली. या स्पर्धेमध्ये पंचांचा कॉलर पकडल्याचं पुढे आलेलं होतं. या स्पर्धेमध्ये असे काही गैरप्रकार होऊ नयेत यासाठी तुम्ही काय खबरदारी घेतली?
मला असं वाटतं की अनेक स्पर्धा होतात राज्यामध्ये, वेगवेगळ्या ठिकाणी होतात. परवाच्या ठिकाणी झालेली घटना ही निश्चित निंदनीय आहे, परंतु अशा पद्धतीने या स्पर्धेमध्ये कुठलाही प्रकार घडणार नाही अनुचित, याची काळजी आम्ही घेऊ. हिंदू गर्जना प्रतिष्ठान असेल, पुनीत बालन ग्रुप असेल किंवा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ असेल, आम्ही सर्वच जण याची काळजी घेण्यासाठी तत्पर आहोत.
निश्चितपणे हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुपच्या वतीने हिंदू गर्जना चषक ही कुस्ती स्पर्धेचं आयोजन जे आहे ते करण्यात आले आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
वो एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.